आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या. धर्मवीर संभाजी विद्यालय गौंडरे येथील शालेय विद्यार्थिनींना मोफत सायकल वाटप. करमाळा तालुक्यातील धर्मवीर संभाजी विद्यालय गोंडरे येथील 21 शालेय मुलींना शाळेत येण्या जाण्याची सोय व्हावी म्हणून पंचायत समिती करमाळा व जिल्हा परिषद सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 2 रोजी विद्यार्थिनींना मोफत सायकल वाटप करण्यात आले. हे वाटप लकी ड्रॉ प्रमाणे मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. महिला व बालकल्याण विभाग सोलापूर यांच्या वतीने विद्यालयातील मुलींना मोफत कराटे प्रशिक्षण प्रशिक्षक संतोष शिंदे व पांडुरंग ठोसर यांनी दिले होते. प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या मुलींना यावेळी प्रमाणपत्र उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आले. या कार्यक्रमावेळी अध्यक्षस्थानी गटविकास अधिकारी डॉक्टर अमित कदम, प्रमुख पाहुणे गणेश करे पाटील, कनिष्ठ सहाय्यक समाज कल्याण व महिला व बालकल्याण विभाग पंचायत समिती गोरख खंडागळे, ग्रामसेवक दौंडे भाऊसाहेब, ग्रामसेवक लटके सचिन गिरी, शाळेतील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.